ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ठाण्यातील ज्येष्ठ नागरिकच आले पुढे. ठाणे शहराची वाढती लोकसंख्या आणि वाहनांची कमतरता यामुळे प्रवाशांचे होणारे हाल हे काही नवीन नाही. ज्येष्ठ नागरिकांना तर हा प्रवास नकोसाच वाटतो. आज ठाण्यामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक लग्न समारंभाला किंवा सांस्कृतिक कार्यक्रमाला जाण्यासाठी जेव्हा रिक्षा थांबवण्याचा प्रयत्न करतात त्यावेळी रिक्षा न मिळणे हे नेहमीचेच झाले आहे. रिक्षा चालकांची मुजोरी हा तसा जुनाच विषय आहे. तरी इच्छा तिथे मार्ग म्हणतात ते काही उगीच नाही. ठाण्यातील लुईसवाडी ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी असा विचार केला की जसे बसमध्ये ज्येष्ठांसाठी राखीव जागा असते त्याचप्रमाणे ज्येष्ठांसाठी रिक्षांचे काही राखीव थांबे किंवा ज्येष्ठांना घेऊन जाणाऱ्या काही राखीव रिक्षा करता येतील का? लुईसवाडी ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या सौ शुभांगी बावडेकर, श्रीमती वैशाली वाडेकर व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी RTOच्या परिवहन अधीक्षका हेमांगी पाटील यांना याबाबतचे निवेदन दिले. हेमांगी पाटील यांनी देखील तात्काळ रिक्षा चालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्यासमोर हा विषय मांडला. रिक्षा चालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील ज्येष्ठ नागरिकांना मदत करण्याचे कबूल केले. ज्येष्ठ नागरिकांना प्रवासाची सुविधा देणाऱ्या रिक्षांवर विशिष्ट स्टिकर लावण्यात आले. ज्या रिक्षांवर हे स्टिकर आहेत त्या रिक्षा ज्येष्ठांना प्रथम प्राधान्य देतील, जेणेकरून ज्येष्ठांचा प्रवास सुखकर होईल.
मी शुभांगी बावडेकर, लुईसवाडी ज्येष्ठ नागरिक संस्थेची अध्यक्षा. आमचं 15 जणांचं कार्यकारिणी मंडळ आहे ठाण्यामध्ये. मी जशी इथे अध्यक्ष आहे तशीच मध्यवर्ती समिती यामध्ये मी सचिव आहे, सचिवाचं काम करते. त्याच्यामुळे मला प्रवास आणि हे भरपूर काम असतं. तर त्या प्रवासामध्ये मला असं आढळून आलं की रिक्षांची खूप चणचण भासते, रिक्षावाले उर्मटपणे नकार देतात आणि या सर्वाला सोल्युशन म्हणजे त्यांची तक्रार नव्हे तर काहीतरी आपलं खास असावं ज्येष्ठांचं, जे प्रत्येक ज्येष्ठाला माझ्यासारखाच त्रास होत असेल अशी संकल्पना मनात येऊन ती उतरावी, सत्यामध्ये उतरावी असे प्रयत्न मी केले आणि कमिटी पुढे मांडले. कमिटीने ते मान्य केले. त्याच्यानंतर आम्ही अप्रोच झालो हेमांगी पाटील मॅडम, ज्या प्रादेशिक परिवहन विभागाच्या प्रमुख आहेत. ताबडतोब त्यांनी 10 युनियन लीडर जे आहेत, रिक्षा युनियन लीडर, त्यांना ऑफिसमध्ये बोलावून घेतलं. लगेच त्या मॅडमनी त्या रिक्षावाल्यांना अप्रोच करून सांगितलं की बघा, आपल्याला ह्यांच्यासाठी काहीतरी करायला हवं आहे, ते आपल्याकडे आलेत, ते कोणती तक्रार घेऊन आले नाही आहेत तर मागणी घ्यायसाठी आले. आणि मग माझ्या कार्यकारी मंडळातले 15 सदस्य यांनी त्यांना पटवून दिलं की आम्ही काय म्हणून आलो आहोत.
आणि मग त्यांनी असं हे केलं की स्टँड एवढ्यात होणार नाही आहे, पण आपण स्टिकर लावू शकतो जेणेकरून ज्येष्ठांचं एक वेगळं असं ठाण्यामध्ये स्थान निर्माण होईल.
पण आनंद इतका झाला की आम्ही मागणी केली आणि कुठल्याही प्रकारचं नुसतं आश्वासन न देता त्याची पूर्तता पण झाली. आणि हा असा आमचा पहिला अनुभव होता की बाबा मागितला आणि लगेच मिळाला आहे. अशी ही समाजामध्ये लोकं आहेत हेमांगिनी ताईंसारखी की जे तुमची मागणी लगेचच मान्य करतात.
त्या अनुषंगानंतर ने तो ग्रुप बनवण्यात आला आणि त्या जेव्हा जेव्हा ह्या ज्येष्ठ नागरिकांचे प्रोग्राम होतील ते त्या ग्रुपवर आपल्याला सांगतील आणि त्यानंतर ह्या रिक्षा त्यांना त्यांच्या घरापासून घेतील आणि त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी सोडतील आणि त्यानंतर पुन्हा कार्यक्रम झाल्यानंतर कार्यक्रमामधून कार्यक्रम संपल्यानंतर तिथून त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतील. त्यासाठी आम्ही मग ह्या रिक्षा ओळखायच्या कसा किंवा ज्या खरोखर ह्या रिक्षावाल्यांना सेवा करायची इच्छा आहे का, असं केल्यानंतर आम्ही घर से घर तक ज्येष्ठ नागरिकांसाठी असं एक स्टिकर बनवलं आणि त्या रिक्षा सर्व ज्या रिक्षा इंटरेस्टेड आहेत अशा प्रकारच्या सेवा देण्यासाठी त्या रिक्षांना आम्ही ते स्टिकर्स चिपकवले आणि त्यांनी जेणेकरून जे जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत ते ज्येष्ठ नागरिकांना त्या रिक्षा ओळखणं सोपं होईल आणि त्यांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम ह्या रिक्षावाल्यांकडून होणार आहे.
हेमांगी पाटील ज्या परिवहनच्या अधीक्षक आहेत त्यांचं आणि रिक्षा युनियन लीडर आणि सगळ्याच रिक्षावाल्यांचं मनापासून कौतुक. एक स्तुत्य उपक्रम ठाण्यामध्ये राबवला जातो. धन्यवाद.